नमस्कार, तुम्हाला सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipe मध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशी इडली डोसा बरोबर खाण्यासाठी जी बटाट्याची पिवळी भाजी के कशी करतात याची recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर मी माझी पद्धत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग recipe ला सुरुवात करू. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचे तुकडे, हिरव्या मिरच्या, लसूण घेतलेला आहे. ते छान असे आता मी बारीक करून घेणार आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घेऊन तेल तापले की त्यामध्ये एक चमचा मोहरी मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे व कढीपत्त्याची पाने टाकून छान अशी प भाजून घ्यायची. त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे व एक मो बारीक कांदा मी पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे. कांदा छान असा गोल्डन रंगापर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं हिरव्या मिरचीचं जे वाटण आहे तर ते टाकून छान असे मिक्स करून घ्यायचे. त्याची चुरचुरीत अशी फोडणी तयार झाली की एक अर्धा चमचा हळद टाकून भाजून घ्यायची व इथे मी बटाटा कुस्करून घेतलेला आहे. तर तो छान असा यामध्ये मिक्स करायचा. आलं घातल्यामुळे आपल्या बटाट्याच्या भाजीला खूप छान अशी चव येते. तुम्हाला जर बटाटा पातळ घट्ट असा आवडेल त्यानुसार तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतून करू शकता व अगदी बाहेर मिळतो तसा, गाड्यावरती मिळतो तसा डोशाबरोबर जो बटाटा देतात तर ही अगदी सेम अशी चव लागते. recipe नक्की करून पाहावं, कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.